सायबर महाविद्यालयामध्ये उच्च शिक्षणातील नीतिमत्ता आणि मूल्ये या विषयावर शिक्षक विकास कार्यक्रमाचे यशस्वीपणे उद्घाटन संपन्न. छत्रपती शाहू Institute of Business Education and Research, Kolhapur व Initiative of Change Asia Plateau, Panchgani यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 15 जुलै 2025 ते 19 जुलै 2025मध्ये शिक्षक विकास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक डॉक्टर RS Kamat यांनी केले. आपल्या प्रास्ताविकामध्ये त्या म्हणाल्या की सायबर महाविद्यालय यावर्षी गोल्डन जुबली इयर सेलिब्रेट करत आहे आणि याचाच भाग म्हणून सायबर ट्रस्टमधील विविध महाविद्यालयांमधून सहभागी प्राध्यापकांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी हा पहिला कार्यक्रम आयोजित केला जात आहे. यावेळी महाविद्यालयाच्या प्रभारी डायरेक्टर डॉक्टर बिंदू मेनन यांनी किरण गांधी, विश्वस्त IFOFC Panchgani यांचा सत्कार केला. त्याचबरोबर इंजिनियर श्री DS माळी यांनी श्री प्रभाकर वर्तक, विश्वस्त IFOFC यांचा सत्कार केला. प्राध्यापक मधुना माने यांनी श्री किशोर लोकरे, फॅसिलिटेटर यांचा सत्कार केला. आपल्या मनोगतात बोलताना डॉक्टर बिंदू मेनन म्हणाल्या, सदर कार्यक्रम प्राध्यापक व संस्थेच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सदर कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या अंगी नैतिक मूल्ये रुजवण्याचे काम होणार आहे. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी विश्वस्त IFOFC Panchgani Shri Kiran Gandhi म्हणाले, व्यक्तिमत्वाच्या वैयक्तिक बदलातून जागतिक बदल हे खऱ्या अर्थाने संस्थेचे ब्रीदवाक्य आहे. संस्थेच्या माध्यमातून युवकांचा सर्वांगीण विकास करून त्यांचे परिवर्तन समाजासमोर रोल मॉडेल करण्यासाठी संस्था प्रयत्न करीत असल्याची माहिती कार्यक्रमाचे फॅसिलिटेटर श्री किशोर लोकरे यांनी सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून काय अपेक्षा आहेत व सदर अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी काय गुंतवणूक करण्यासाठी तयार आहे, या प्रमुख दोन प्रश्नांवर सहभागी करून प्रतिक्रिया नोंदवून ट्री ऑफ होपच्या माध्यमातून समजून घेण्यात आल्या. सदर कार्यक्रमासाठी 60हून अधिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संस्थेच्या पाच महाविद्यालयामधून सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमामध्ये त्यांनी फूल म्हणजेच पवित्रता, इमानदारी, निस्वार्थपणे प्रेम या नैतिक मूल्यांची मानवी जीवनात अत्यंत गरज असल्याचं मत स्पष्ट केलं. चे सूत्रसंचालन प्राध्यापक स्नेह नागावकर यांनी केले. दुपारच्या सत्रामध्ये श्री किशोर लोकरे सरांनी नैतिकता व वैयक्तिक आणि व्यावसायिक अनुभव या विषयावर केस स्टडीच्या माध्यमातून सर्वांसोबत संवाद साधला. सदर शिक्षक विकास कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून डॉक्टर RS Kamat व प्राध्यापक MB Patil हे विशेष प्रयत्न करत आहेत. शेवटी आभार प्रदर्शन प्राध्यापक MB Patil यांनी केले.
सदर शिक्षक विकास कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सायबर महाविद्यालयाच्या प्रभारी डायरेक्टर डॉक्टर बिंदू मेनन यांच्या सहकार्याने व सायबर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर RA Shinde व संस्थेचे सेक्रेटरी CA HR Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रयत्न घेत आहेत.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.